श्री राम जय जय राम राजा राम जय जय राम.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आळवितो तुझ मंगलमूर्ती करही कामना पूर्ती. आळवितो तुझ मंगलमूर्ती करही कामना पूर्ती. राम मंदिर हे नयनी पाहू दे भव्य दिव्य भूवरती. रामलीला सांगे सह्याद्री स्मरुनी प्रभूचे नाम.
श्री राम जय जय राम राजा राम जय जय राम. श्री राम जय जय राम राजा राम जय जय राम. श्री राम जय जय राम राजा राम जय जय राम. श्री राम जय जय राम राजा राम जय जय राम.
हा एक वचनी एक पत्नी
रघुपती राघव राजा राम.
बजरंग मारुती तुझ्याच चरणी.
पतित पावन सीताराम.
श्रापमुक्त ही अहिल्या केली.
रघुपती राघव राजा राम.
हॅलो, थोड्याच वेळात आपल्या गणपती बाप्पाच्या आरतीला सुरुवात होणार आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाचे
नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे सर्वांगे सुंदर
उठ शेंदुराचे कंठे झळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरते.
जय देव जय देव
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणधुण देनो पुरे चरणे घागरया.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती
दर्शन मात्रे मन कामना पुरते.
जय देव जय देव नाना परिमळ दुर्वा शेंदुर शमीपत्रे लाडू मोदक अन्ने परिपूरित पात्रे ऐसे पूजन करिता बीजाक्षर मंत्रे अष्टहि सिद्धे नवनिधि देते क्षण मात्रे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती
तुझे गुणवर्णाया मज कैसे स्फुरते. जय देव जय देव तुझे ध्यान निरंतर जे कोणी करते त्यांचे सकळ हे पापे विघ्ने ही हरते. वारे वारण सेविका सेवक सुत यवते
सर्व हे पाहुनी अंते
भवसागर तरते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती तुझे गुणवर्णाया मज कैसे स्फुरते.
जय देव जय देव
शरणागत सर्वस्वे भजते तव चरणे कीर्ती दयासे राहो जो वर्ष तरणे. त्रैलोक्य हे विजये अद्भुत हे करणे गोसावी नंदना रतनाम स्मरणे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो
श्री मंगलमूर्ती तुझे गुणवर्णाया मज कैसे स्फुरते.
जय देव जय देव
शेंदुर लाल चढायो अच्छा गजमुख को धोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को महिमा कहे न जाए लागत हो पद को. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता.
धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता.
जय देव जय देव अष्टौ सिद्धि राशि संकट को वैरे विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारे कोटि सूर्य प्रकाश ऐसे छवि तेरे कंठस्थल मद मस्तक शूले शशि बिहारी. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता.
धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता.
जय देव जय देव भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशित गुण गावे.
जय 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 राज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता.
धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. लवथवते विकराळा ब्रह्मांडी माळा,
विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तके
वाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा.
आर देव वाळू भावर देव वाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा.
ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आर देव वाळू भावर देव वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचेत हलाल ते उठले, ते त्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आर देव वाळू भावर देव वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणी वरधर सुंदर मदनारे, पंचानन मन मोहन मुनिजन सुखकारे, शतकोटीचे भेद वाचे उच्चारे, रघुकुल तिलक राम दासांतरे. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आर देव वाळू भावर देव वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारे तुझ विण संसारे, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे,
वारे वारे जन्म मरणाचे वारे,
हरे पडलो आता संकट निवारे. महिषासुरमर्दने हो दैत्यासुरमर्दने, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवने.
जय देवी जय देवी त्रिभुवन भुवने पाहता तुझा ऐसे नाही,
चारे जमले परंतु न
बोलले काही, शाही विवाद करिता पडलो प्रवाही,
ते तो भक्ता लागे पाप लवलाहे.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी,
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवने.
जय देवी जय देवी प्रसन्न होसे निजदाशा, क्लेशापासून सोडे तोडे भवपाशा.
प्रसन्न वदने
अंबे तुझ वाचून कोण
पुरविला आशा नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी
जय जय दीन दयाळा
सत्यनारायण देवा सत्यनारायण देवा. पंचारती ओ वाळू पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा सत्यनारायण देवा. पंचारती ओ वाळू पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. विधियुक्त पूजन करते पुराण श्रवण करते पुराण श्रवण. परिमल द्रव्यासहित परिमल द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पुण.
घृतयुक्त शर्करा
करा मिश्रित गोधूमा चूर्ण मिश्रित गोधूमा चूर्ण. प्रसाद भक्षण करिता प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तो नारायण. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा सत्यनारायण देवा. पंचारती ओ वाळू पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. शतानंदे विप्रे पूर्वे व्रत है आचरिले पूर्वे व्रत है आचरिले. दरिद्र दवडून अंते दरिद्र दवडून अंते त्या ते मोक्ष फलानेले. त्यापासून हे व्रत या कलियुगे सकळा श्रुत झाले कलियुगे सकळा श्रुत झाले. भावार्थे पूजिता भावार्थे पूजिता सर्व इच्छित लाभले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा सत्यनारायण देवा. पंचारती ओ वाळू पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. साधू वैशे संतती साठी तुझला प्रार्थियले साठी तुझला प्रार्थयले.
इच्छित पुरता
मदान इच्छित पुरता मदान होऊन व्रत न आचरिले. त्या पापाने संकटी पडणे दुःख भोगिले संकटी दुःख भोगिले.
स्मृत होऊन आचरिता स्मृत होऊन आचरिता व्रत त्या तुवाचे उद्धरिले.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा सत्यनारायण देवा. पंचारती ओ वाळू पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा.
प्रसाद विसरून पती भेटीला कलावती गेली, कलावती गेली.
भेटीला
शोभ तुझा होताचे, शोभ तुझा होताचे तयाचे नौका बुडाले. अंगद भजरायासे या परे दुःख स्थिती आले, या परे दुःख स्थिती आले. मृतवार्ता शतपुत्रांचे, मृतवार्ता शतपुत्रांचे सत्वर करणे परिसले. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा, सत्य नारायण देवा. पंचारती वाळू, पंचारती वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा.
पुनरपि भोजन प्रसाद ग्रहण
करिता तक्षणे, ग्रहण करिता तक्षणे.
पतीची नौका तरले,
पतीची नौका तरले देखे कलावती नयने.
अंगद भजरायासे पुत्र भेट देवोने,
पुत्र भेट देवोने. ऐसा भक्ता संकटे, ऐसा भक्ता संकटे पावसे तू चक्रपाणे. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा, सत्य नारायण देवा.
पंचारती वाळू,
पंचारती वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा.
अनन्य भावे
पूजने हे व्रत जय जन आचरते, हे व्रत जय जन आचरते.
इच्छित पुरविसी त्याते, इच्छित पुरविसी त्याते देऊनी संतरी संपत्ती.
संहरसे भवदुरिते सर्व हि बंधने तुटते, सर्व हि बंधने तुटते. राजा रंका समान, राजा रंका समान मानुनी पावस श्रीपती. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा, सत्य नारायण देवा.
पंचारती वाळू,
पंचारती वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा.
ऐसा तव व्रत अपार महिमा वर्णो मे कैसा,
महिमा अपार वर्णो मे कैसा.
भक्ती पुरस्सर आचरते, भक्ती पुरस्सर आचरते त्या
पावस जगदीशा. भक्तांचा कनवाळू कल्प द्रुमतो सर्वेशा, कल्प द्रुमतो सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव, मोरेश्वर सुत वासुदेव तुझ विनवे भवनाशा.
जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा,
सत्य नारायण देवा. पंचारती वाळू, पंचारती वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. सगुण हे आरती निर्गुण वाळू देवा, निर्गुण
वाळू.
कल्पनेचे घृत घालून दीप पाजळू
देवा ओवाळू आरती सद्गुरुनाथा माझ्या श्री गुरुनाथा. भावे चरण कमलावरी ठेविला माथा. अविद्येचा मोह पडला उपळोणी सांडो तयाला उपळोणी सांडो. आशा मनशा तृष्णा काम क्रोध कुरवंडो ओवाळू आरती सद्गुरुनाथा माझ्या स्वामीनाथा.
देवा
भावे चरण कमलावरी ठेविला माता. सद्गुरूंचे पूजन केले षोडशोपचारे तयाला षोडशोपचारे. रामानंद जीवन मुक्त झाले संसारे. देवा ओवाळू आरती सद्गुरुनाथा माझ्या श्री गुरुनाथा. भावे चरण कमलावरी ठेविला माता. धूप दीप झाला आता कर्पूरारती. धूप दीप झाला आता कर्पूरारती.
सत्र सिंहासने बैसले श्री मंगलमूर्ती
बैसले श्री मंगलमूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूरारती. धूप दीप झाला आता कर्पूरारती. कर्पूरवडी सम मानस माझे निर्मळ राहू दे. कर्पूरवडी समभाव भक्तीचा सुगंध वाहू दे. कापुराच्या लावून ज्योती पाहिन तव मूर्ते पाहिन तव मूर्ते देवा पाहिन तव मूर्ते. धूप दीप झाला आता कर्पूरारती. धूप दीप झाला आता कर्पूरारती. ध्यान कळे ना ज्ञान कळे ना ना कळे काही मजला ना कळे काही. शब्द रूपे गुंफुन माला वाहतो पाये तुझला वाहतो पाये. नेत्रे ध्यान मुखे नाम हृदये तव मूर्ते हृदये तव मूर्ते बाप्पा हृदये तव मूर्ते. धूप दीप झाला आता कर्पूरारती. धूप दीप झाला आता कर्पूरारती. आता कर्पूरारती आता कर्पूरारती. घालेन लोटांगण वंदेन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे उभाईन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव
सर्वं मम देव देव.
कायेन वाचा
मनसेन्द्रियतवा
बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव
करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भज. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. विघ्न विनाशक मंगल मूर्ती मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बोला
श्री सत्यनारायण महाराज की जय. गोपाळ कृष्ण महाराज की जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा,
तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागण हे जयादा.
जय
जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता भृगुणी झळाळी. कारुण्य सिंधो भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठा परे ज्ञान योगेश्वराचे. कवे वाल्मिका सारिखा मान्याईचा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. अलंकापुरे पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराजे, नमस्कार द्या संत ज्ञानेश्वराचे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती ॐ पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति.
मोरया. मोरया. चन्द्रमा वा अपां पुष्पां पुष्पवान् प्रजावान्
पशुमान् भवति.
य एवं वेद
योपामायतनं वेद आयतनवान् भवति.
अग्निर्वा अपामायतना
आयतनवान् भवति.
योऽग्निरायतनं वेद
आयतनवान् भवति।
आपो वा अग्नेरायतना
आयतनवान् भवति।
य एवं वेद
योपामायतनं वेद
आयतनवान् वायुर्वा अपामायतना
भवति।
आयतनवान् भवति।
यो वायोरायतनं वेद
आयतनवान् भवति।
आपो वै वायोरायतना
आयतनवान् भवति।
य एवं वेद
योपामायतनं वेद
आयतनवान् भवति। पर्जन्यो वा अपामायतना
आयतनवान् भवति।
यः पर्जन्यस्यायतनं वेद
आयतनवान् भवति।
आपो वै पर्जन्यस्यायतना
आयतनवान् भवति।
य एवं वेद
योपामायतनं वेद
आयतनवान् भवति। असो वै तपन्नपामायतना
आयतनवान् भवति।
यो मशयतपत आयतनं वेद
आयतनवान् भवति।
आपो वा अमशयतपत आयतना
आयतनवान् भवति।
य एवं वेद
योपामायतनं वेद
आयतनवान् भवति। संवत्सरो वा अपामायतना
आयतनवान् भवति।
आपो वै संवत्सरस्यायतनं वेद
आयतनवान् भवति।
ॐ यज्ञेन
यज्ञमायजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकां महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेढ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादा परार्धाद समुद्रपर्यन्ताय एकराळिते तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदेति.
एकराळिते तदप्येष लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदेति.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि
वक्रतुण्डाय तन्नो दन्तिः प्रचोदयात्.
ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्.
ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
मंगलमूर्ती कृपाळू देवा गजानना तुला.